हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री आपलं माझ्या चॅनल स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तर मला सर्वजण म्हणत होते की लाईव्हला बोलायचे की ताई एक गाणं म्हण, गाणं म्हण. आणि अशी मला ना म्हणजे काम करता करता म्हणून किंवा असं काहीतरी बसली जरी असली तरी एक गाणं म्हणायची सवय आहे किंवा येतं ते आपोआप माझ्या माइंडमध्ये असलं ना तर बरोबर तोंडावर येऊन जातं. तर मग मी अशी रोज आता जशी मी लाईव्ह चालू केलेली ना बऱ्याच दिवस झाले, म्हणजे मी असं म्हणत राहते काही पण जे जसं आलं तसं मला. तर खूप जण मला म्हणायचे ताई गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण, छान आवाज आहे, छान आवाज आहे. तर चला मी आता गाण्याला सुरुवात करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण करूया आता व्हिडिओला सुरुवात. तर चला. हवा के रही ये घटा के रही हसी ये नजारा है, खुद ही समझेगा खुद ही से मोहब्बत का इशारा है. मोहब्बत ने मोहब्बत को मोहब्बत से पुकारा है, मोहब्बत ने मोहब्बत को मोहब्बत से पुकारा है. तर व्हिडिओ हे गाणं जर ऐकलं म्हणजे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कसं वाटलं, छान आहे, वाईट आहे, कसं आहे. ओके, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.